छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या prashant koratkar याच्या निषेधार्थ कोल्हापुरात जवाब दो आंदोलन करण्याचा इशारा शिवप्रेमी आणि इंडिया आघाडीच्या वतीने देण्यात आला होता. कोल्हापुरात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांचा दौरा असताना या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर हा इशारा देण्यात आला होता आणि त्यामुळेच कोल्हापुरातील पोलिसांनी सकाळपासूनच या सगळ्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली आहे. कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाणे या ठिकाणी आणि शाहूपुरी पोलीस ठाणे या ठिकाणी या कार्यकर्त्यांना आणण्यात आलं होतं आणि त्यानंतर अज्ञात ठिकाणी या सगळ्या कार्यकर्त्यांना हलवण्यात आले. मात्र गनिमी काव्याने हे सगळं आंदोलन आहे ते होणारच अशा प्रकारचा इशारा पुन्हा या कार्यकर्त्यांनी देणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, कोरटकरला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माझं मुख्यमंत्री महोदयांना खरोखरी विचारणं आहे की ही दडपशाही का? तुम्ही विधिमंडळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जय जयकार करताय आणि मग त्यांचा अवमान केलेल्या माणसाला तुम्ही का अटक करत नाही?
कोरटकरला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा, कोरटकरला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा, कोरटकरला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा.
त्याचबरोबर
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता आपण पाहू शकतो की त्यांना पोलीस ताब्यात घेण्यासाठी सकाळपासून या ठिकाणी दाखल झालेले होते.
की कोरटकरांच्या बाबतीमध्ये, सोल-, सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये आपली ही काय भूमिका, आणि या भूमिकेवर देवेंद्र फडणवीसने सांगितलं की कोरटकर ही माझ्या दृष्टिकोनात चिल्लर आहे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की ज्या माणसाला तुम्ही चिल्लर म्हणता त्या माणसाला तुम्ही कोल्हापुरात येत असताना तुम्ही अटक करत नाहीये. सरकारमधनं हायकोर्टमध्ये प्रतिज्ञापत्र सादर करतो अशा पद्धतीची सगळ्या, ब-, त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे की जो निर्णय इथं जामीनचा झालाय त्या निर्णयाला आम्ही हायकोर्टमध्ये अपीलमध्ये जातो. तरीही त्यावेळेला सर्व आमदारांनी त्याला प्रश्न विचारला की ज्या वेळेला त्यांना हजर केलं कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये त्यावेळेला कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुखांच्या वतीने सरकारी वकिलांच्या वतीनं आपण प्रतिज्ञापत्र सादर का केलं नाही. यामध्ये कोरटकर, सोलापूरकर, सोलापुरे या सर्वांना एक प्रकारची क्लीन चिट द्यायची, त्यांना मदत करायची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जे अवमान करतात त्या अवमानांच्या बद्दल या सरकारचं समर्थन आहे असं आमचं मत आहे. आणि गेल्या अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी ज्या वेळेला महात्मा गांधींनी सुद्धा एक मूठभर मीठ घेतलं त्यावेळेला देश सगळा आला होता. आणि म्हणून हे सरकार हे बहुमतातलं सरकार असताना सरकार सरकार का भीते? आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि संभाजी महाराजांच्या बद्दल जे अवमानकारक शब्द वापरले त्याबद्दल आम्ही इंडिया आघाडी म्हणून आंदोलनाला ठाम आहोत.
पण मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात सांगितले की यांच्यावरती कारवाई केली जाईल, शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कुणालाही सोडलं जाणार नाही.
नाही, मुख्यमंत्र्यांनी शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अवमान करणार नाही, यांना सोडलं जाणार नाही असं त्यांचं मत आहे. पण सोडलं जरी नस सोडलं जरी नसेल तरी सुद्धा आज का अटक केली नाही? ज्या कोल्हापुरामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पन्हाळगडामध्ये तीनशे एक्कावन्न वर्षापूर्वी शिवाजी महाराज शिवस्पर्शी जरी आपण बोलतो, ज्या जागेला आलात शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या उपक्रमाचं आपण उद्घाटन करता आणि छत्रपतींच्या बद्दल बोलणाऱ्यांना जर अटक करत नसेल तर माझं स्पष्ट मत आहे मुख्यमंत्र्यांची यामध्ये या कोरटकरला समर्थन आहे.
त्यांना समजणार आहे आणि फडणवीसांना त्यावेळी कळणार आहे त्यांच्या बाबतीत गनिमी कावा काय झालाय.
फडणवीस साहेबांचे जे एकत्र पोस्टर आहे तिथं किल्लर प्रशांत कोरटकरच्या वतीनं स्वागत अशा अशा जे पोस्टर नक्की तुम्हाला पाहायला मिळतील. काय नेमकं नेमकं करणार आहे? ते सांगणार नाही आता.
तो गनिमी कावा झाल्यावर तुम्हाला कळणार.
आमची बी टीम.
हा कार्यक्रम जे आहे तो निषेधाचा होणार.
पूर्वनियोजित आंदोलन, मुख्यमंत्री आला की त्याला काळं झेंडा हे आमचं दोन नंबरचे एक तर कार्यकर्ते दाखवणार आणि निदर्शनही होणारच. जरी आम्हाला जरी अटक केली असेल तरी मुख्यमंत्र्याला काळे झेंडे दाखवून त्याचं स्वागत केलं जाईल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.